हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महानेटवर्क. गंगापूर शहरामध्ये कॉन्टोन्मेंट झोनमध्ये नागरिकांवर उपासमारीची वेळ येऊ नये म्हणून माजी नगरसेविका तथा समाजसेविका सुवर्णा जाधव यांच्या वतीनं जीवनावश्यक वस्तू घरपोच देण्याचा उपक्रम राबवला जातोय. प्रतिबंधित क्षेत्रातील या नागरिकांच्या घरी परिसरात पाण्याचे जार, भाजीपाला, गॅस सिलेंडर, गव्हाचे पीठ, गोडतेल, साखर यांसह आदी जीवनावश्यक वस्तू घरपोच वितरित करण्यात येत आहेत. शहरातून कोरोनाचा नायनाट होणार नाही तोपर्यंत हा उपक्रम चालू ठेवण्यात येणार आहे.
आज गंगापूर नव्हे तर पूर्ण भारतामध्ये,
रुग्णांच्या घरोघरी भाऊसाहेब जाधव, किरण कान्हे, शिवम साबणे, तुकाराम सटाले, शरद दारुंटे हे जीवनावश्यक वस्तू पोहोच करण्यास मदत करीत आहेत.
पूर्ण जगातच कोरोना विषाणूचा नायनाट व्हावा ही अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. आणि आपण नुसत्या प्रार्थनेने कुठल्या गोष्टी साध्य होत नाही, त्यासाठी प्रयत्नाची जोड ही हवीच असते. आणि माझा जे हे कोरोना योद्धा म्हणून हे जे काम चालू झालं ते आजच्या ह्या पर्यंत परिस्थितीपर्यंत म्हणजे मला खूप छान वाटतं ह्या कामाबद्दल, कारण मी आजच्या ह्या वेळेला त्यांना सहकार्य करू शकते, त्यांना त्यांचं मनोबल वाढवण्याचं काम मी करू करते. जो एक कोरोना योद्धा म्हणून व्हॉट्सअप ग्रुप चालू केला, जेणेकरून आज गंगापूरमध्ये जे पेशंटची वाढ होत आहे त्यामुळे तो ग्रुप चालू केला, ज्या जेणेकरून ग्रुपमध्ये सर्वजण एकत्र येऊन सगळ्यांना एकमेकाला सपोर्ट होईल आणि कुणालाही काय अत्यावश्यक सेवा लागत असेल गंगापूरमध्ये ज्या रुग्णांना, तर ते बी मी दे देण्याचं काम करते. मग ते गॅस सिलेंडर असो, दूध असो, पीठ असो, भाजीपाला असो, मेडिसिन असो, ह्या सर्व गोष्टी मी त्यांना पुरवण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आणि पेशंटला डबे वगैरे हॉस्पिटलला पोस्ट करणे, याच्यामध्ये मला ह्या ग्रुपमधनं सगळ्यांकडनं सपोर्ट मिळत आहे. त्या ग्रुपमधील सर्वांचेही मी आभार मानते. आणि आज गावातील जर परिस्थिती बघितली तर आज आपण आरोग्याबद्दल बोलतो आहोत, तर सगळ्यात महत्त्वाचं आज आरोग्य आहे. आरोग्यम धनसंपदा, म्हणजे आपलं आरोग्य जर चांगलं असेल तरच आपण बाकी सगळ्या कुठल्या गोष्टीला आपण लढू शकतो. तर गंगापूर नगरपालिकेने पण ही दखल घ्यावी की गंगापूरला आज जे पिण्याचं पाणी आहे आतापर्यंत ठीक होतं, पण आज यांनी सिरियसली घेतलं पाहिजे ह्या गोष्टी सर्वांनी. पिण्याचं पाणी त्यांनी एक दिवस ते पिऊन दाखवावं, कारण गोरगरीब विकत पाणी हे पित नाही, ते पाणी पिण्याच्या लायक पण नाही, स्वयंपाकाला वापरण्याच्या पण लायक नाही. आणि दुसरा असा विषय आहे की जो हा ग्रुप बनवला किंवा आज हे जे मी स्पीच देते किंवा मेसेज बाहेर टाकते सर्वांना, की नक्कीच याच्यातून बाकी जे आहे नगरसेवक असो, बाकी जे सामाजिक कार्यकर्ते असो, त्यांनी सर्वांनीच नक्कीच ह्या सर्वांना सपोर्ट करण्याचं काम करावं आणि करतील पण मी अशी अपेक्षा करते सर्वांकडून, जेणेकरून रुग्णांना आज एकटं वाटलं नाही पाहिजे, त्यांना मानसिक बळ, मानसिक सपोर्ट हा गरजेचा आहे आपल्या सर्वांचा.